ना कुठला आमदार आहे, ना कुठला खासदार, ना कुठल्या सरकारी पदावर आहे, ना कुठला मंत्री आहे. तरी देखील हे वाल्मिक कराडच्या गाडीमधून हे पोलीस असे बाहेर निघतात तरी कसे काय? बीडचे एस पी आणि वाल्मिक कराड हे भर रस्त्यावर बोलतात तरी काय? मंडळी, हाच प्रश्न जनतेला पडलाय. मंडळी, बीड हत्या प्रकरणी सात दिवस झाले. पोलिसांनी सांगितलं होतं आम्ही तीन दिवसामध्ये आरोपींना सापडून आणू. मंडळी, आता सात दिवस झाले तरी देखील पोलिसांनी आरोपींना पकडलं नाही. वाल्मिक कराड यांच्यावरती गुन्हा झालाय आणि वाल्मिक कराड परदेशामध्ये फिरायला गेलेत असं सांगितलं जाते. याच्या मागे कोणता नेता आहे काय? एवढा मोठा गुन्हा होतोय जिल्हाभर त्याचे पडसाद उमटत आहेत, महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद उमटत आहेत, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे निघतायत. बीडचा मुद्दा हा महाराष्ट्रामध्ये गाजतोय तरी देखील आरोपी सापडत कसे नाहीत? मंडळी, बीडचा बिहार करण्यामागचं कारण वाल्मिक कराड हाच आहे असं जनता सांगत आहे. मंडळी, इथे घटना ह्या परळीमध्येच घडत आहे. बीड जिल्ह्यातील जनतेला इथल्या प्रशासनावर आता भरोसाच राहिला नाही. एकीकडे वाल्मिक कराड यांचे ते झालेले व्हायरल व्हिडिओ, तर एकीकडे जर एका गुन्हेगाराचे फोटो जर मुख्यमंत्र्यांसोबत असू शकतात तर येथील पोलीस प्रशासन या आरोपींना कसं शोधू शकेल हा जनतेला प्रश्न पडलाय. मंडळी, याच्या मागे कोणता तरी नेता आहे असं बीड जिल्ह्यातील जनतेला वाटत आहे, म्हणून जनता आक्रोशाने न्याय मागत आहे. मंडळी, तुमची यावर प्रतिक्रिया काय आहे आणि तुम्हाला काय वाटते, संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी राजकारण होतंय का?